नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला विचार आला असेल की हा कोण नवीन मुलगा, तर आम्ही गमभनाचे विद्यार्थ्यांनी सीमा काकी आणि तुमच्या गौतमी काकींना पटवले की आम्ही हा व्हिडिओ एक करू का, तर म्हणून आज मी तुम्हाला एक गोष्ट सादर करणार आहे, माकडाचे घर. तर मग ऐकूया आपल्या आठवणीतील कथा, माकडाचे घर.
माकडाचे घर. उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला. काळे काळे ढग आभाळात जमू लागले. वारा जोराने वाहू लागला. मुसळधार पाऊस सुरू झाला. पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते. या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले. गार वारा त्याच्या मा त्या माकडाच्या अंगाला झोंबू लागला. माकडाच्या मनात आले, आपले घर असते तर मग घरात कसा छान बसलो असतो, पावसात असा भिजलो नसतो, वारा अंगाला झोंबला नसता. ते काही नाही, आता पाऊस संपताच घर बांधायचेच. थोड्या वेळाने पाऊस थांबला. वाऱ्याचा जोर कमी झाला. ढगही दिस दिसेना झाले. छान ऊन पडले. त्या उन्हात पानांवरचे पाण्याचे थेंब चमकू लागले. माकडाने आनंदाने अंग झाडले. पिंपळाच्या झाडावरून उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले. चिंचा आंबट गोड पाला ते खाऊ लागले. त्याच त्यातच ते दंग होऊन गेले. या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले. घर बांधायचे विसरून गेले. त्याची त्याला आठवण राहिली नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झाला. थंडी पडू लागली. हळूहळू ती वाढत गेली. कडाक्याची थंडी माकड माकड ने माकड कडकडू लागले.
माकडाच्या मनात आले, आपले घर असते तर. ते काही नाही, आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे, घर बांधायचे. आता आळस करून चालायचा नाही. पण सकाळ झाली आणि ऊन पसरू लागले की माकडाला मोठी मजा वाटत. ते या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले. फळे खाण्यात ते दंग होऊन गेले. घर बांधायचे विसरून गेले. थंडी गेली, उन्हाळा आला. हळूहळू ऊन तापू लागले. माकडाला ऊन सावरेना. त्याच्या मनात आले, आपले घर असते तर सावलीत कसा छान बसलो असतो. छे, तर ते काही नाही, आता ऊन कमी झाल्या झाले की घर बांधायचेच. त्याने तसा निश्चयच केला. पण आंब्याचा मोहर जडू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या. माकड या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले. कैऱ्या तोडण्यात दंग होऊन गेले. केलेला निश्चय विसरून गेले. घर बांधायचे राहून गेले. उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला. काळे काळे ढग आभाळात जमू लागले. वारा जोराने वाहू लागला. मुसळधार पाऊस सुरू झाला. माकड भिजायला लागले. त्याच्या मनात आले, आप आपले घर असते तर.
काय मित्रांनो, आवडली का ही गोष्ट? तुम्हाला कळलं का की माकडाची स्वप्न अपूर्ण का राहिली? कारण त्याने त्या स्वप्नांसाठी काहीच मेहनत घेतली नाही. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.